सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमधील बीड जिल्ह्यातील दोन मंत्री आहेत, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे. आणि त्यांच्या निकटवर्तीय नेत्यांना, त्यांच्या संपर्कातल्या काही प्रमुख गावातील नागरिकांना पाण्यासाठी उपोषण करावं लागतंय. ग्रामस्थ उद्यापासून उपोषण करतायत, मात्र या उपोषणादरम्यान मागणी कोणकोणती, यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य Srihari Munde हे देखील उपोषण करणार आहेत. जाणून घेऊ कोणकोणत्या मागण्या आहेत. दादा, उपोषण करण्याची वेळ येते, दोन मंत्री सत्तेमध्ये असताना देखील कोणकोणत्या मागण्या आहेत पाण्यासाठी?
पाण्यासाठी आम्ही गेली 20 वर्ष कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा याच्यासाठी झगडत आहोत. या गावाला आजूबाजूला कोणतंही पिण्याच्या पाणी पिण्याची विहीर नाही किंवा इंधन विहीर नाही, त्याच्यामुळं नळयोजना हाच एक पर्याय आहे. 1980-81 साली आदरणीय मुंडे साहेबांनी आम्हाला योजना दिली होती आणि ती 20 वर्ष चालली आणि 5 वर्ष आम्ही त्याच्यानंतरही 5 वर्ष कसे तरी आम्ही पाईपलाईन दुरुस्त करून चालवली. आता त्यावेळेसपासून कधी बारमाही टँकर, कधी लोकांनी 3 किलोमीटरवरून पाणी आणणे. आता ही योजना मंजूर झाली. याच्यामध्ये आम्हाला गुत्तेदारावर कोणाला दोष द्यायचाच नाही, शासनावर दोष द्यायचा आहे. त्यांनी चुकीचं एस्टिमेट केलेलं आहे. पाण्याची टाकीची क्षमता ही फक्त 1953पर्यंतची लोकसंख्या धरून 50,000ची दिली, ही 50,000ची बसतच नाही. आणि पाईपलाईनसुद्धा पूर्वीचं DIK9 pipeline होती, जर ती आज झाली असती तर 50 वर्ष 100 वर्ष आम्हाला 3 पिढ्याला जो टिकली असती. तो बदल केला आहे, तो कसा केला आहे ते टेक्निकल पॉईंट आहे, परंतु या ठिकाणी लोक त्रस्त झालेत.
आता ज्यांनी ज्यांनी बदल केलाय त्या अधिकाऱ्यावरती कारवाई व्हावी, त्यांच्या निलंबनाची कारवाई, कारण इस्टिमेट व्यवस्थित बदल व्यवस्थित असतानाच त्यामध्ये बदल होतोय, त्या काही संदर्भात मागणी असणार?
जर DIK9 pipe आमच्या दृष्टीने, पूर्वीच्या दृष्टीने टेक्निकल त्याच अधिकाऱ्यांनी DIK9 pipe ठेवला होता आणि तेच अधिकारी जर PVC pipe ठेवत असतील तर मग DIK9 का वापरला? त्यावेळेस PVC वापरला असता आमचा काही आक्षेपही झाला नसता ना.
असं संशयास्पद आहे का किंवा अधिकाऱ्यांनी पैसे वगैरे घेतले असावेत आणि त्यानंतर इस्टिमेटमध्ये चेंजेस करले, असा काही संशय आहे का तुम्हाला?
आता हे कशामुळं झालं काय नाही ह्याचा काही आम्हाला अंदाज नाही. ज्यावेळेस चौकशी होईल त्यावेळेस होईल. आम्हाला त्या गुत्तेदाराशी विषयी काही संबंध नाही.
फक्त चौकशीची मागणी.
चौकशीचीच मागणी नाही, आम्हाला पाणी पुरवठा कायमस्वरूपी पुरेसा पाणी पुरवठा गावाला मिळावा हीच मुख्य मागणी आहे.
आता ही काय सध्या गावचे सरपंच आहेत, ही PVC पाईपच्या माध्यमातून ही जी काही पाईपलाईन झाली याच्यामधून सुरळीत पाणी पुरवठा होऊ शकतो असं वाटतंय?
आम्हाला सुरळीत पाणी पुरवठा देणं हे शासनाचं काम आहे आणि शासनानं ते द्यावं ही आमची एक मागणी आहे. मेन म्हणजे त्याला हे जे टेंडर होतं त्यांना त्यांचा टेंडर कंप्लीट करण्याचा मुदत होती 16 महिन्याची. आज जवळपास 2.5 वर्ष झाले तरी पण त्यांनी आज काम पूर्ण केलेलं नाही. फक्त 20 ते 25% काम पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही गावकरी म्हणून आम्ही किती दिवस हा त्रास सहन करायचा यासाठी आमची मागणी आहे.
सगळे हे नियोजन जे तुम्ही दिलेलं आहे, ग्रामस्थांच्या वतीनं उपोषण आहेत का स्वतः तुम्ही वैयक्तिक?
मी स्वतः एक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं सगळ्यांना वेठीस न धरता स्वतः उपोषण मी करणार आहे आणि गावकरी मला सपोर्ट करणार आहेत.
उपोषणा अगोदर पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, काही प्रशासनासोबत काही चर्चा वगैरे झाली, सकारात्मकता काही आली?
मी या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय तसेच पालकमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनाही निवेदन दिले आहे, ताईंनाही निवेदन आहे, धनुभाऊंनाही निवेदन दिले आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे, पाणी शिवोना निवेदन दिलं आहे, पुन्हा पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना ई साहेबांना निवेदन दिले आहे. आणि ह्यांना जे त्यांचे आता उद्या उपोषण होईल त्यावेळेस ते काय निर्णय घेतील याच्यावर अवलंबून आहे. पुन्हा जी आत्ताची विहीर खोदली ही तलाव क्षेत्राच्या मध्ये जर पाणी तलावात पाणी असेल तरच पाणी मिळतं आहे. आमची जुनी विहीर होती ते तलावाच्या खाली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विहिरीला भरपूर पाणी आणि ती त्वरित पूर्ण होऊन गावाला पाणी पुरवठा व्हायला पाहिजे.
उद्यापासून उपोषणाला बसणार?
उद्यापासून उपोषणाला बसत आहे.
आता काय गावचे सरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य जे आहेत उपोषणाला बसते, त्याच्यामध्ये तुमचा सहभाग असणार?
हा, भरपूर पाणी गावाला पाहिजे, पाणीच नाही इथं. हा गाव तऱ्या करायला सारखे रात्र दिवस माणसं जागेत, बाया भांडणं करतात, एकूण एकाच्या झेपऱ्या धरतात घागरी लावण्यामुळं सारखे भांडणं आहेत. किती दिवसानं पाणी नाही गावाला, पाईपलाईन पूर्ण होत नाही, याला काय करायचं? ह्याच्यामुळं उपासनाला बसायचं, पर्याय राहिला नाही.
काय सध्याची परिस्थिती कशी गावातली पाण्याची?
गावाला 20 वर्षापासून पाणी नाही. कोण गुत्तेदार हे माहीत नाही, फक्त गावाला पाणी पाहिजे.
मला एक सांगा, ज्यावेळेस हे गावातली हे काही कामकाज वगैरे चालू आहे पाईपलाईनचं, त्यावेळेस प्रशासनाचे अधिकारी येऊन त्याची पाहणी वगैरे करतात का?
नाही ना पाणी नाही.
पाहणी वगैरे काहीच करत बरं. तुमच्या कळण्या किती वर्षापासून पाणी नाही आहे?
हे 10 वर्षापासून तर आम्हाला पाण्याची पहिलीच तुटे आहे. त्याच्या अगोदर कसं तरी मिळत होतं आणि आता तर 15 दिवसाला एक वेळेस मिळते.
काय बाप्पा, रेग्युलरमध्ये हे 12 महिने टँकरने पाणी पुरवठा केलं जाणारं गाव आहे आणि तरी मात्र नवीन नळ योजना होऊन देखील उपोषण करण्याची वेळ येते, काय वाटतं?
आता वाईट वाटतं याच्याबद्दल. गावाला पाणी नळ योजना झगडून आमच्या सरपंचांना आणलेली, ते कुठं कुणकुण चोरी गेली का काय झाली हीच आम्हाला कळना.
काय वनवेला वनवे सगळं पंकजा मुंडेंना, धनंजय मुंडेंना मतदान करतात आणि एवढं जवळचं गाव पंकजा मुंडेंच्या, धनंजय मुंडेंच्या आणि त्या ग्रामस्थांना उपोषण करण्याची वेळ येते.
आता काय करा?
त्यांच्याकडे काही मागणी असणार आहे का? त्यांच्याकडे काही मागणी असणार आहे का? त्यांनी लक्ष वगैरे घालावे?
त्यांनी सुद्धा लक्ष द्यायलाच पाहिजे. ते लक्ष दिलं तरच आमची योजना सक्सेस होईल, नाही तर सक्सेस कशी होईल?
जास्त जास्त वेळ ग्रामस्थांना उपाशी किंवा तिथं जास्त वेळ उपोषण करण्याची गरज लागू नये याच्यामध्ये मध्यस्थी करायला पाहिजे असं वाटतं?
वाटतं मला ते.
आता काय परत बोलण्याची इच्छा होती?
माझी एक इच्छा आहे की या ठिकाणी बारमाही पाणी का मागतो हाही प्रश्न शासनाला येत होतो. अतिवृष्टी झाली तरी या ठिकाणी जे येतात, एखादा पंचायत समितीचा आधी छोटासा कार्यक्रम, एखादा माणूस येतो आणि पाहणी करून जातो. माझी एक मागणी की वरिष्ठ पातळीवर गावाला पाणी बारमाही पाणी कुठे आहे किंवा पावसाळ्यात पाणी या गावाला जर त्यांनी दाखवावं, ते तिथून पुढं मग लक्षात येईल की पावसाळ्यातसुद्धा या गावाला पाणी नाही. आणि नळयोजना हा एकमेव पर्याय आहे. आमच्या वाडवडिलांनी गावातल्या सर्व वडिलांनी 3-3 किलोमीटरवर पूर्वी बैलगाड्यांनी पाणी आणलं, ह्याच्यावर आणलं. ती समस्या किती किती दिवस ठेवावी? आणि आम्ही याला कंटाळून गेलो होतो. सर्व विनंती केली, अधिकाऱ्यांना विनंती केली. टेंडर ज्यावेळेस पब्लिश झालं त्यावेळेससुद्धा टेंडर मी विनंती केली होती किंवा एखाद्या चांगल्या अनुभव असलेला आणि त्वरित काम करणाऱ्या माणसाला टेंडर द्या. इथून पुढचे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत.
जे DIK9चा जो पाईप होता त्याच्यामध्ये बदल केला इस्टिमेटमध्ये, त्याच्यामध्ये आता ग्रामपंचायतनं त्याच्याकडे लक्ष कमी केलं किंवा हलगर्जीपणा झाला का त्यांनी हे इस्टिमेट बदललं असं काही?
आम्ही ज्यावेळेस आम्हाला माहीत झालं की हे पाईपलाईन टाकतात त्यावेळेसच आम्ही त्यांना हे केलं होतं की हा कसा सूट होतो, तुम्ही वरिष्ठ पातळीवर याची चौकशी व्हावी. हे आमच्या
रात्री रात्री त्यांनी जे अचानक जे टाकला ते अगोदरच कल्पना होती किंवा ह्यांनी चेंजेस वगैरे केलेला अशी कल्पना होती?
नाही नाही, त्याच्या अगोदर नव्हती. त्यावेळेस टाकला त्यावेळेस आलं आणि मी ते काम आपण एक दिवस थांबवलं.
असा संशय वाटतंय का, कारण की त्यांनी रात्रीच्या दरम्यानच सगळी पाईपलाईन जे आहे ते पूर्ण मध्ये आतरली, त्याच्यानंतर बुजली, मग त्यांना करायचीच होती PUC मध्ये.
आता हा प्रशासनाचा भाग आहे, हां, त्याच्यावर लक्ष आपलं आपलं नसतं, हे अधिकारी लोकांचं लक्ष आहे. त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवावं, कसा पाईपलाईन, ज्यावेळेस चूक होईल त्यावेळेस मात्र आम्ही त्यावेळेला माफ करणार नाही.
ज्यावेळेस तुमच्या निदर्शनास आलं किंवा दिसलं हे पूर्ण ग्रामस्थांना तुम्हाला धक्का बसला, DIK9ची मंजुरी आणि PUC मध्ये पूर्ण पाईपलाईन झाली असं वाटतं?
आम्ही ग्रामस्थाला अगोदर सांगितलं होतं की आपली लोखंडी पाईप आहे DIK9ची आणि सर्व लोकांना माहीत होतं गावाकडं, आणि ते टाकल्यानंतर गावात उद्रेक झाला किंवा ही पाईपलाईन कसं काय टाकतात, म्हणून आम्ही अधिकाऱ्यांना चौकशी केली. त्यांनी ते पत्र दाखवलं आम्हाला, परंतु मी त्यांना एक आक्षेप केला किंवा हे पत्र जर बरोबर आहे का नाही ह्याची पडताळणी CMGP कडून करावी, तर ते केली का नाही आता उद्या दाखवतील.
काय ह्याच्या अगोदर कधी उपोषण करण्याची वेळ आली ग्रामस्थांना पाण्यासाठी?
ही पहिल्यांदाच वेळ खूपदा सरपंचाने पाठपुरावा केला, अनेक मुंडे साहेबांनी योजना मंजूर केल्या, परंतु काम तर ते झालं नाही. आता हे काम झालं तर हे काम चुकीचं झालं का?
आता ही जे दाखवायचं एक सोनं घ्यायचं आणि लोखंड द्यायचं, ही परिस्थिती झाली तर दोन गोष्टीला मी जबाबदार धरतो, एक गुत्तेदार आणि पहिला अधिकारी. ज्या अधिकाऱ्याने जी पाईपलाईन डावलून ज्यांनी पत्र देऊन दुसरी पाईपलाईन हातरली ना, त्याला निलंबित करावं असं मी जिल्हाधिकाऱ्यासमोर उद्याच्याला सुद्धा बोलणार आहे. हे माझा आक्षेप आहे.
तुम्हाला वाटलं नाही का किंवा त्याच वेळी ज्या टायमिंगमध्ये त्यांनी आतरली बुजली त्याच टायमिंगमध्ये उपोषण करण्याची वेळ
त्यांनी त्याला पर्याय होता ना, त्यांनी सांगितलं बाबा असं हे आम्ही करतो चांगलं, पण परंतु ते जे करायचा पाईप ते टाकला आणि दुसरा पाईपलाईन टाकून हे केलं. बरं करायचं होतं तर आम्हाला सरपंचाला बोलायचं, गावकऱ्याला बोलायचं आणि हे पाईप बदलायचं असं आम्हाला म्हणायचं ना. त्यांनी येऊन अधिकाऱ्याने येऊन आमच्या गावाचा घोडेबाजार केला, म्हणून त्या अधिकाऱ्याला निलंबित करावं हे गावकऱ्याच्या वतीने मी मागणी, माझी मुख्य मागणी आहे. उद्या हेच बोलणार आहे.
म्हणजे त्यांनी टाकण्याच्या अगोदरच एस्टिमेटमध्ये चेंजेस केलं होतं.
केलं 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 आणि कसं केलं हे सगळ्याला उघड उघड माहीतच आहे ना. ह्याला कारणीभूत हे मेन अधिकारी, त्या गुत्तेदाराला पाईपलाईन चेंज करून द्यायचं, लेटर पॅड पत्र द्यायचं काम अधिकाऱ्यांनी केलं, त्याला निलंबित करावं हे माझी मागणीच आहे.
माझ्यासोबत महिला देखील बोलण्यासाठी आहेत. काय उद्यापासून ग्रामस्थ उपोषण करतायत, तुमचा सहभाग असणार आहे महिलांचा?
हो, सहभाग आहे की.
काय सध्याची परिस्थिती कशी कशी पाणी भरावं लागतं?
सध्याची परिस्थिती म्हणजे पाणीसाठी लांब जावं लागते आणि पाणी महिना 15 दिवसाला एकदा येते.
काय तहान भागली जाते का असं तुमची?
नाही नाही जात, असंच लांबून लांबून भरावं लागतंय पाणी.
काय बरेच ग्रामस्थ म्हणतायत भांडणं होतेत, महिला महिलांचे भांडणं होते.
हं, होतेत पाणी भरताना. हां, भांडणं होते तर नाही कसे.
आता मग सगळ्या महिला सहभागी होणार आहेत मध्ये उपोषणामध्ये उद्याच्या?
हां, हो लागेल की पाण्यासाठी. इथं आहे का पाणी? चलायला का घाग हंडा घेऊन मला तिकडं जायला का घेऊन?
काय मागणी काय असणार आहे प्रशासनाकडे?
आता नाही पाण्याची झाली की उपोषणाला बसून नाही हे झालं की आत्महत्या करण्याची करणार पुन्हा.
आत्मदहन करण्याचा इशारा.
हा. हो, सहन होतच नाही. 30 वर्ष झालं पाण्याची ही या, आता सहन होत नाही बायाली. किती दिवस भरायचं पाणी असं?
काम ठेवून शिनी
गावाची इज्जत जाईन म्हणून म्हणून इतके दिवस हे केलं.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. रात्रीचं पण कधी अवेळी पण पाणी येतं.
सरे रातर रातर भरायला लाव की.
रात्र रात्र जागावं लागतं.
हां, सरी रातर जागून काढावं लागायला, इथून तिकडं न्यावं लागायला, कुठून पाणी.
आता त्याच्यामुळे रात्रीच्या वगैरे जागण्यामुळं काही ऍसिडिटीचे वगैरे प्रॉब्लेम होतेत का?
आता का उठा येणार पाणी भरून भरून उठा येईल का?
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत ते सोनहिवरा गावातील महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आहेत. 2 ते 3 किलोमीटर अंतरावरून देखील पाणी आणावं लागलं. मोटरसायकलचा वापर असेल, ॲटो रिक्षा असे वेगवेगळे हे सगळे वाहनाचा वापर करून जे आहे ते पाणी आणावं लागतंय. 8 दिवसाखाली परिस्थिती पाहायला गेलं तर 2-2, 2,500-2,500 रुपये पेड करून जे आहे ते टँकर असतील किंवा बाहेरून देखील टँकर मागवावं लागण्याची परिस्थिती जी आहे ते गावामध्ये निर्माण झाली होती. त्यामुळं ग्रामस्थांच्या साहजिकच या संतप्त प्रतिक्रियेनं मात्र उद्या उपोषणामध्ये किती महिला सहभागी होतील, किती ग्रामस्थांचा सहभाग असणार आहे आणि प्रशासन कशा संदर्भात कारवाईची मोहीम चालू करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहायला गेलं तर कॉन्ट्रॅक्टदारावरती रोष नाही आहे, मात्र आमचा प्रशासनावरती रोष आहे असं देखील या प्रतिक्रियेच्या माध्यमातून समजण्यात येत आहे. Cameraman Surya media, Beed, Parli.